नमस्कार मित्रांनो, क्रषिशेतीमाहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जाणूया की राशन कार्डवर जे पैसे मिळतात ते कसे चेक करायचे. राशनऐवजी आता पैसे मिळणार आहेत आणि ते फक्त म्हणजे ते ज्यांच्याकडे केशरी राशन कार्ड आहे आणि ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलं, ऑनलाईन नाही, जे आपले म्हणजे राशन दुकानदार आहेत त्यांच्याकडे फॉर्म दिला होता आणि त्यांचे पैसे आतापर्यंत आलेत का नाहीत, म्हणजे त्याचा नेमकं काय अपडेट आहे आणि त्याचं नेमकं काय म्हणजे स्टेटस काय आहे, पैसे कधी येणार तुम्हाला, त्याबद्दलचा आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जसं की तुम्ही बघू शकता, जूनमध्ये एक जी आर आलं होतं, त्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्ती म्हणजे की लाभ मिळणार आहे दर महिन्याला. म्हणजे तुमच्या घरामध्ये किती पण राशन कार्डवर समजा पाच व्यक्ती असले तर एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्ती पाच व्यक्तींना दर महिन्याला लाभ मिळणार आहे. मग आता त्याचे आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आले ते चेक करूया. फॉर्म ओपन करायचा आहे आणि ओपन केल्यानंतर या ठिकाणी टाईप करायचं आहे सर्च बारमध्ये की P F M S P F M S type केल्यानंतर सर्च करायचं आहे तुम्हाला आणि सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्यामध्ये दुसरा जो ऑप्शन आहे नो your payment यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला जी बँक निवडायची आहे म्हणजे की जी लाभार्थी आहे त्यांच्या लाभार्थीचं बँक निवडायची आहे, म्हणजे ज्या बँकमध्ये पैसे येणार आहे. तुम्ही जो बँक अकाउंट दिला होता राशन कार्डचा जो फॉर्म भरताना तुम्हाला जो रॅशन भेटत नाही, केशरी राशन कार्ड धारक आहात तुम्ही, तर तुम्हाला जी बँक आहे तुमची ती बँक निवडायची आहे. जसं आपण example State Bank of India घेऊ, या ठिकाणी टाईप करायचं आहे आणि खाली आपलं नाही, खाली जे येईल त्यावरतीच क्लिक करायचं आहे. स्टेट बँक, जसं बघू शकता स्टेट बँक ऑफ इंडिया आलेली आहे, तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. जसं की एक्झाम्पल अकाउंट नंबर आपण टाकूया. एक्झाम्पल अकाउंट नंबर आपण टाकलेला आहे, खाली पण तोच अकाउंट नंबरवरती जो आहे तोच अकाउंट नंबर इथे पण टाकायचा आहे. आणि इथे टाकल्यानंतर तुम्हाला खाली जो वर्ल्ड व्हेरिफिकेशन आहे यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला इथे जे कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. तो कॅप्चा टाकल्यानंतर मी कॅप्चा टाकून घेतो. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला send O O T P register mobile नंबरवर क्लिक करायचं. म्हणजे तुम्ही ज्या जो बँक अकाउंटला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल आणि ओ टी पी झाल्या गेल्यानंतर तुम्हाला इथे एक ओ टी पी टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला गेट डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. गेट डिटेल्स यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा सगळा इंटरफेस म्हणजे इथून मागचे तुम्हाला आतापर्यंत किती राशन कार्डचे अनुदानाचे किंवा दुसरे कोणते पैसे तुम्हाला येत असतील त्याचा सर्वच्या सर्व डाटा या ठिकाणी दाखवण्यात येईल. जर आजचं जर तुम्हाला अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.